आलात?
तिळ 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 आंघोळ.
थोडं थोडं लाव, थोडं थोडं लाव. नको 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 नको, कॅमेऱ्याक लागत म्हणून, बाकी काय नाही. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे गौरी गणपती विसर्जन. दरवर्षी आपल्या वाडीतलं गौरी गणपती विसर्जन बघता, तर यावेळी थोडा बदल केला आहे. बाबू बाबलो आपल्या वाडीतच आहे, तो तकडचा गौरी गणपती विसर्जनचं शूट कर करता आणि मी ह्या वाडीत आहे. गेल्या वर्षी आपण या वाडीत आलेलो. या वाडीतली खासियत ही आहे की इथे चाकरमानी वर्ग हा थोडा जास्त आहे, त्यामुळे हे गौरी गणपती विसर्जन हे थोडं मोठ्या प्रमाणात होतं. आपल्या वाडीत फक्त चारच गणपती विसर्जन होतात, तर या वाडीत बऱ्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त गणपती आज विसर्जन होणार आहेत. त्यामुळे इथे थोडी जास्त धमाल आहे चाकरमान्यांची, ती बघायला मजा येते. आणि आपल्या वाडीत अनंत चतुर्दशीला खूप मजा येते. तर आता आपण बघूया इथे काय काय धमाल येते ते. तर मित्रांनो, आज इथे नाना पण आहेत. गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल, इकडचा एक गणपती हा नानांकडे असतो, तोच ते आनंद म्हणजे आगमनाच्या वेळी पण तेच असतात आणि विसर्जनाच्या वेळी पण तेच असतात. तर नाना, खया तुमचा गणपती?
खाली अशोकराणी झाली, सगळं झाला.
अजून आरती बिरती झाली? माझा फक्त अनुचा आत हां, आता काय हयची हय ह्या गावात ह्या वाडीतली प्रोसेस आहे.
आता ते बाहेर काढून विचारून ठेवणार.
प्रत्येक वाडीत काही ना काही फरक असतो. आपल्या वाडीत आपल्या वाडीतले सगळे गणपती आपल्या आपल्या घराच्या म्हणजे मांडाच्या घरी उतरतात. तसं या वाडीत हे आपलं भावई मातेचं देऊळ आहे, इथून विसर्जनाला पुढे जातात, बरोबर ना?
भावईचं देऊळ पुढे येतात, बरोबर आहे. म्हणजे खाली वाटेला आहेत ना, त्या बाजूला ते ह्या गणपतीबरोबर डायरेक्ट जातात.
हां, मग आता हं. हां म्हणजे हां हां बरोबर, जे ह्या खालच्या साईडनी करते तसेच जातात पुढे.
हां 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 डायरेक्ट जातात. आणि इकडून येणारे आहेत की ना, ते इकडून सगळे एक एक आणून ठेवणार आणि इकडे आणून सगळे पूर्ण झाले की मग इथून उतरून मग नाचत नाचत पुढे जाणार.
हां हां हं. हं.
मग त्या वाटेला जेवढे गणपती आहेत एक दहा बारा वाटेत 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 असं.
हां ते त्यांकामध्ये ते वाटेत भेटणार. हां तर मित्रांनो आता एक एक गणपती यायला सुरुवात झाली आहे. अरे हो पण हा ये ये काय नाही ह्यो आपलं समरो.
तर मित्रांनो, गणपती निघाले आहेत मंदिराकडून पुढे आणि नानांकडे जो गणपती आता तो या गणपतींमध्ये जॉईन होणार आहे. नाना थांबले आहेत त्यासाठी गणपती घेऊन. आता ते वाट बघतायत, जसे गणपती पुढे सरकतील आणि इथून पास होतील तसे नाना त्यांना जॉईन होणार आहेत.
तर मित्रांनो, आता फायनली नदीच्या काठावर गणपती पोहोचले आहेत विसर्जनासाठी. आता इथे आरती होईल आणि नंतर विसर्जनाला सुरुवात होईल. माडांच्या बागेतून आणि भात शेतीमधून विसर्जनाचा जो प्रवास अनुभवला तो खाली कमेंट करून सांगा कसा वाटला. मंडळी,
मंडळी पहिली सुख करता, नंतर लवता होती, नंतर दुर्गे दुर्गट आणि घालिंग लोटांगण. हा, म्हणजे आम्ही एक म्हणतलो आणि ते तिकडे एक म्हणतले, असं होऊ नये म्हणून सांगतोय तुमका. हा, लक्षात ठेवा. आमच्या तोंडाकडे बघितलं होतं तुम्ही. ए ढोलक्यान लगे बसून ए थांब जरा, पेटून दे. ए पेटून दे, पेटून दे सावकाश.
ए गणपती पहिला नंबर पाच रे. ए नंबर पाच.
काय वया काय लाडू दे. ए संदीप, ए संदीप, हे काय एक घ्या दे ना ग, पेढो देऊन टाक.
हो चललास,
होय होय. ए को कोण रवले आणखी कोण तरी रवलो
चला
तिने तुका काय वया गेली काय हे काजू मोदक विनू.
बस झालं सर,
कोण पाठवाले कोण हे हो धरा. ते मालका.
चला. तर मित्रांनो, यंदाचं गणपती विसर्जन अशा प्रकारे झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललो. हे बघा, नाना पण चालले आमच्याबरोबर घराकडे. आणि हे गणपती विसर्जन कसं वाटलं ते खाली कमेंट करून नक्की कळवा. हे आमचं दुसरं वर्ष आहे ह्या वाडीतलं गणपती विसर्जन दाखवण्याचं. आणि ही सगळी गणपती विसर्जन करणं करणारी मंडळी पाट आणि बाकी काय काय
प्रसाद.
प्रसाद घेऊन चालली आहेत आता घराकडे. चला तो भेटूया पुढच्या भागात. एवढ्या एव्हाना आमच्या वाडीतलं गणपती विसर्जन झालेलं असेल, तिथे जातो आता प्रसाद खायला डायरेक्ट. <laughs> चला,
गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी.